आज आपण बघूया कंटोळीची रानभाजी. तर या भाजीमध्ये आपण काळे वाटाणे घालून ही भाजी करणार आहोत आणि या काळे वाटाणे घातल्याने या भाजीची चव का फार छान येते. तर तुम्ही नक्की ही भाजी काळे वाटाणे घालून ट्राय करा. नमस्कार मैत्रिणींनो, Geetas Kitchenमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण बघूया कंटोळीची भाजी काळे वाटाणे घालून. तर त्यासाठी मी इथे मार्केटमधून पाव किलो ही कंटोळी घेऊन आली आहे. आता याला बरीच नावे आहे, कोण करटुलं म्हणतात, कोण कंटोळी म्हणतात, कोण फागलं म्हणतात, कोण काटलं म्हणतात, असं बरीच नावं आहेत. तर ही भाजी फक्त पावसाळ्यात अवेलेबल होते आणि ही आरोग्यवर्धक असल्याकारणाने ॲटलिस्ट पावसाळ्यामध्ये दोन तीन वेळा ही खाल्ली गेली पाहिजे. या भाजीमध्ये ही उपजतच येते, त्यामुळे ह्याच्यामध्ये कुठलेही केमिकल किंवा काही वापरलं जात नाही. तर ही आरोग्यासाठी तर उत्तम आहेच. शिवाय ही भाजी जरी महाग असली तरी आपण दोन तीन वेळा तरी खाल्ली पाहिजे. आणि ही भाजी आता आपण काळे वाटाणे घालून करणार आहोत, तर त्यामुळे या भाजीची चव तर छान येणारच आहे. तर त्यासाठी मी इथे हे काळे वाटाणे रात्री भिजत घातले होते. त्याच्यामध्ये मी थोडंसं मीठ आणि सोडा घातला होता, कारण कधीकधी काळे वाटाणे पटकन भिजले जात नाहीत. तर ते बघा आता सोडा आणि मीठ घातल्यामुळे चांगले टम्म फुगले आहेत. तुम्ही अशीच ते काळे वाटाणे कुकरला तीन शिट्ट्या काढून वापरू शकता किंवा ह्याला मोड आणून घातले तर अगदी उत्तम, कारण मोड आणल्याने भाजी लवकरही शि शिजते आणि ती तब्येतीलाही चांगली असते, त्याच्यामुळे आपल्याला गॅसेस वगैरे होत नाही. तर इथे आता मी ही जी कंटोळी आहे ती छोट्या साईजची असेल तर बघा ह्याच्यामध्ये अजिबात बी कुठे तुम्हाला दिसणार नाही, एकदम कोवळ्या बिया असतात, तर त्यामुळे ती पूर्ण भाजी आपली वापरली जाते. पण तेच जर आपण इथे आता ही बघा ही जून भाजी आहे, तर हे मग आपल्याला असे जे जून बिया असतात ते काढून टाकून द्याव्या लागतात, भाजी तेवढी फुकट जाते. एक तर ही भाजी काय कमी प्रमाणात असल्याने ती महाग असते, त्यामुळे फुकट जाऊ नये याच्यासाठी जर तुम्हाला ही भरून करायची असेल तर मोठ्या ब तुम्ही कंटोळ्या घेऊन या आणि लहान करायची असेल तर छोट्या घ्या. आता मी इथे पूर्ण भाजी बघा चिरून घेतली आहे. तर या भाजीसाठी आपल्याला एक मध्यम आकाराचा टमॅटो आणि एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे. तसंच इथे एक मिरची पण मी चिरून घेतली आहे. आणि आता ह्याच्यासाठी लागणारे जे काळे वाटाणे मी ते कुकरला तीन शिट्ट्या करून घेतले आणि बघा किती छान शिजले गेले आहेत. तर मोड आल्यानंतर ते चांगले शिजतात. तर इथे आता आपण एक कढई ठेवली आहे आणि त्याच्यामध्ये तीन चार चमचे जवळजवळ तेल घालून घेणार आहोत आणि एक चमचा राई, तेल तापलं की आपण याच्यामध्ये राई घालणार आहोत. राई तडतडली की आपल्याला कढीपत्ता घालायचा आहे आणि जी एक मिरची आपण चिरून ठेवलेली तेलात घालायची आहे, ते तेलात परतल्याने त्या मिरचीचा बा भाजीला चव छान येते. तर आता ही ते थोडा वेळ मी परतून घेते आणि त्याच्यानंतर आपण जो लसूण आहे ठेचून घेतलं आहे. ते चार पाच पाकळ्या लसणीच्या मी ठेचून घेतल्या आहे. लसूणही आपल्या तब्येतीला चांगला असतो म्हणून मी नेहमी भाजीत घालत असते, पण तुम्हाला जर घालायचं नसेल तुम्ही नाही वापरला तरी चालेल, त्याच्यामुळे काय चवीत फरक पडत नाही. आणि थोडंसं हिंग घातलं इथे, हिंग घालून पुन्हा एकदा थोडंसं आपण भाजून घेऊया. आणि त्यानंतर आपण जो कांदा बारीक चिरून ठेवला आहे तो आपण घालायचा. आता कांदा आणि कांदा चांगला सॉफ्ट होण्यासाठी आपण याच्यामध्ये एक चमचा मीठ घालूया, कारण मिठामुळे तो पटकन सॉफ्ट व्हायला मदत होते. आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये एक आपण जो टमॅटो बारीक चिरून ठेवला आहे तोही याच्यामध्ये घालून घेऊया. आता थोडा वेळ आपल्याला मीठ घातल्यानंतर ही परतून घ्यायची आहे आणि ह्यातच आपण आता टमॅटो घालूया. बघा हा आता कांदा ठ-, थोडासा असा ट्रान्सपरंट झाला आहे. तर टमॅटो घातल्यानंतर पुन्हा एकदा छान आपल्याला चमच्याने हलवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण बाकीचे मसाले घालणार आहोत. आता ह्या भाजीमध्ये ही का खाल्ली पाहिजे, तर कारण ह्याच्यामध्ये लोह आहे, प्रोटीन आहे, चरबी कमी करते ही भाजी. त्याशिवाय ह्या भाजीमध्ये, अ, डायबिटीजचे पेशंट असतात त्यांच्यासाठी पण ही उत्तम आहे. तसंच फायबर आहे, पचायला हलकी आहे. आता मी इथे हे बघा अर्धा चमचा मी हळद घातली. त्याच्यानंतर माझा मालवणी मसाला जो आहे तो मी जवळजवळ दीड ते पावणे दोन चमचे घातले. ह्याच्यात माझा गरम मसाला पण आहे मालवणी मसाल्यामुळे, त्यामुळे मी सेपरेट काही घातला नाही. जर तुम्ही इथे काळे वाटाणे घालत असाल तर ग-, म-, तर गरम मसाला आवर्जून घाला. तुमच्याकडे जर मिक्स मसाला नसेल तर तुम्ही मिरची पावडर आणि गरम मसाला सेपरेट घाला. तर इथे आता मी हे पूर्ण या मसाल्यामध्ये ही भाजी पुन्हा चांगली मिक्स करून घेते आणि आपल्याला ही भाजी फक्त वाफेवर शिजवायची आहे, ह्याच्यामध्ये पाणी नाही घालायचं. पाणी घातलं की ती भाजी पचपचीत होते. वाफेवर शिजवली की त्या भाजीला चव छान येते. त्यामुळे आता इथे मी एक ताट ठेवून त्याच्यावर थोडंसं पाणी ठेवणार आहे आणि त्या वाफेवर ती बारीक मंद गॅसवर शिजून घेणार आहे. तर दहा मिनिटांनी जवळजवळ आता झाली आहे. दहा मिनिटांनी आपण ही भाजी बघूयाच. बघा आतून खालून त्याला पाणी सुटलं आहे, पाणी न घालता पण याला पाणी सुटलं आहे. तर आपण ही होत आलेली आहे. तर आता आपण ह्याच्यामध्ये जे काळे वाटाणे आपण शिजून घेतले ते घालूया आणि थोडा वेळ आता झाकण न घालता आपण थोडीशी हलवून ती शिजत ठेवायची आहे. आणि, अ, त्याच्यामध्ये आता तुम्ही इथे जर तुम्हाला दाण्याचा कूट वापरायचा असेल तर दाण्याचा कूट घालू शकता. तर आम्ही इथे आता खोबरं, ओलं खोबरं वापरतो भाजीमध्ये. तर मी इथे आता ही भाजी बघूया आपण शिजली आहे का, आणि शिजल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये ओलं खोबरं घालूया. तर माझी आता भाजी ही झालेली आहे, त्याचा कलर पण बघा थोडासा चेंज झाला आहे. तर मी आता ह्याच्यामध्ये हे ओलं खोबरं घालते. तुम्ही दाण्याचा कूट घालायचा असेल तर तो पण घालू शकता. आता थोडं खोबरं आणि दा घातल्यानंतर आपल्याला पुन्हा थोडा वेळ दोन मिनटं भाजी वाफवून घ्यायची आहे, कारण ते खोबरं कच्चं आहे आणि ते शिजलं पाहिजे. आता आपली ही भाजी झाली आहे, तर कोथिंबीर घालून ही भाजी आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. तर अशा प्रकारे ही भाजी अगदी दहा मिनिटात वाफेवर शिजते. तर तुम्ही नक्की काळे वाटाणे घालून ट्राय करा, ही भाजी खूप छान होते. मात्र काळे वाटाणे घातल्यावर गरम मसाला घालायला विसरू नका, तरच या भाजीला छान चव येते. आणि ही भाजी तुम्ही चपाती भाकरीसोबत दोन्हीसोबत छान लागते. तुम्ही करून बघा आणि कशी झाली ती कमेंट्स करून सांगायला विसरू नका. आणि तुम्ही ही भाजी कशी करता तेही मला कमेंट्स करून सांगा. आणि अशाच रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. तर तो नवीन नवीन रेसिपी तुम्ही माझ्या बघत राहा आणि मित्रमैत्रिणींसोबत माझा हे व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद.